अंजनगाव सुर्जी भाजपाची सदस्य नोंदणी कार्यशाळा संपन्न. सोमवार दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टी अंजनगाव सुर्जी शहर मंडळतर्फे आयोजित सदस्य नोंदणी कार्यशाळा कार्यक्रम उत्साहात पार पडला. लवकरच होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये भरभरून यश मिळवायचं असेल तर लोकांच्या मनात जागा करून पक्ष संघटन मजबूत करून नवीन सदस्य नोंदणी मोहीम यशस्वीपणे पार पाडली पाहिजे, असं प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष जयंतराव डेहणकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव भाजपा यांनी केलं. या कार्यक्रमात जिल्हा महामंत्री श्री विवेक गुल्हाने, जिल्हा महामंत्री डॉक्टर विलास कविटकर, भाजपा शहर अध्यक्ष उमेश भोंडे, गणेशराव पिंगे, संजय नाठे, मनोहर मुरकुटे, मेघा भारती यांनी जास्तीत जास्त संख्येनं नवीन सदस्य नोंदणी करून पक्ष संघटन वाढवण्याविषयी आपलं विचार व्यक्त केले. अंजनगाव सुर्जी येथील ओम इंटरनॅशनल सायन्स कॉलेज येथे झालेल्या कार्यक्रमाचं संचालन गोमासे सरांनी केलं. त्यावेळी मोठ्या संख्येत भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.